ओम शांती. 7 मार्च 1988. या मुरलीचे नाव आहे भाग्यवान मुलांच्या श्रेष्ठ भाग्याची यादी. बाप दादा म्हणतात, प्रत्येक ब्राह्मण मुलाचे भाग्य दुनियाच्या साधारण आत्म्यांपेक्षा अतिश्रेष्ठ आहे. कारण प्रत्येक मुलगा कोटोमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी आहे. कुठे करोडो आत्मा आणि कुठे ब्राह्मणांचा छोटासा संसार. बापदादा पाहत होते, प्रत्येक ब्राह्मणाच्या मस्तकावर भाग्याची रेषा खूप स्पष्ट तिलकप्रमाणे चमकत आहे. नेहमी तोंडावर ईश्वरीय रुहानी हास्य अनुभव होईल. भाग्यवानाचे डोळे म्हणजे दिव्य दृष्टी नेहमी खुशी उत्पन्न करणारी असेल. ज्याला दृष्टी मिळेल तो रुहानियतचा, रुहानी बापाचा, परमात्म यादचा अनुभव करेल. भाग्यवान आत्म्याच्या संपर्कात प्रत्येक आत्मा हलकेपणाचा अनुभव करेल. जेव्हा अति आणि अंतचे नजारे दिसतील तेव्हा हदचा वैराग्य येईल. अति तणाव असल्यामुळे सगळ्यांचे लक्ष एका बापाकडे जाईल. सगळ्यांच्या मनातून हाच आवाज निघेल की सगळ्यांचा रचयिता, सगळ्यांचा बाप एकच आहे. भाग्यवान मुलांना अमृतवेले स्वतः बाबा उठवतात. भक्तीमध्ये देवतांना भगवान समजून भक्त घंटी वाजवून उठवतात. बाबा आव्हान करतात, या मुलांनो या, बाप समान स्थितीचा अनुभव करा, माझ्या जवळ बसा. जेव्हा बापाजवळ बसाल तेव्हा श्रेष्ठ स्थिती असेल. संगतीचा रंग लागणारच आहे. जागेचा स्थितीवर प्रभाव पडतो. जसे मधुबनमध्ये योग लावावा लागत नाही, योग लागलेलाच असतो. तसेच अमृतवेले परमधाममध्ये नाही तर सूक्ष्मवतनमध्ये जा, बाबांच्या जवळ बसा. अमृतवेला शक्तिशाली असेल तर पूर्ण दिवसभर मदत मिळेल. लक्षात ठेवा, नेहमी आठवण करा, वाह माझे भाग्य. अमृतवेला झाल्यावर पुढे भगवान भगवंत स्वतः शिक्षक बनून इतक्या दुरून मला शिकवायला येतो. किती भाग्य आहे. कोणतीही सेवा करत असताना मग ती लौकिक असो की अलौकिक असो, नेहमी अनुभव करा, करावनहार करवून घेत आहे. मी निमित्त आहे. मी बालक आणि बाप मालिक आहे. मालिक बापाकडून करवून घेत आहे. प्रत्येक कर्मात बाप जबाबदारी घेऊन हलका बनवून उडवत आहे. बापाच्या आज्ञेप्रमाणे कर्म केले तर कर्मही श्रेष्ठ, कर्माचे फळही श्रेष्ठ. नेहमी खुशी, नेहमी हलकेपण, फरिश्ता जीवनाचा अनुभव होईल. फरिश्ता कर्माच्या संबंधात येईल, पण कर्माच्या बंधनात येणार नाही. बाबा नेहमी यज्ञाचा रक्षक आहे. प्रत्येक ब्राह्मण मुलाला ब्रह्मा बापद्वारा ब्रह्माभोजन मिळणारच आहे. ट्रस्टी म्हणजे तुझे आणि गृहस्थी म्हणजे माझे. बापाची गॅरंटी आहे. 21 जन्म ब्राह्मण आत्मा कधी उपाशी राहू शकत नाही. बाबाच झोपवतात. रात्री बाबांच्या मांडीवर झोपा, आजार विसरून जाल. यादच्या मांडीवर झोपा, मग पहा कसा अलौकिक अनुभव होतो. स्मृती स्वरूप बना. रोज आपल्या भाग्याला स्मृतीमध्ये ठेवून समर्थ बना आणि उडत राहा. हा बेहदचा नशा स्मृतीमध्ये ठेवा, मग नेहमी भाग्याची श्रेष्ठ रेषा मस्तकावर चमकत राहील. रेषा स्पष्ट दिसेल. ओम शांती.